परतूर येथील बागेश्वरी साखर कारखान्यात स्फोट स्ट्ट्ट, स्फोटात दोन कामगारांचा मृत्यू दोन जण जखमी जालन्यातील परतूर येथील बागेश्वरी साखर कारखान्यात काम सुरू असताना स्फोट झाला होता या स्फोटात दोन कामगारांचा मृत्यू झाला तर दोन जण गंभीर जखमी झाल्यात चुण्याची भट्टी फुटल्यानं हा स्फोट झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे स्फोटानंतर जखमींना परतूर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलंय अशोक देशमुख आणि बाबासाहेब पारखे या दोन कामगारांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे कारण अद्याप समजलेलं नाही अशी माहिती जालना पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी सांगितले काल संध्याकाळी परतूर येथे एक साखर कारखाना आहे बागेश्वरी नावाचा त्याच्यामध्ये विस्फोट घटना घडली होती ज्यामध्ये दोन कामगार मृत्यू झालेली आहे तसेच अजून एक कामगार जखमी आहे हॉस्पिटलला भरती आहे पण सुदैवाने तो आउट ऑफ डेंजर आहे त्याच्यामध्ये पोलिसांनी लगेच तिकडे ताबडतोब दखल घेतलेली आहे अडिशनल एस पी पण तिकडे भेट दिलेली आहे आणि एडीआर दाखल करून आम्ही त्याचा तपास सुरु केला आहे पीएम झालेला आहे आणि आता इंडस्ट्रीज इन्स्पेक्टरनी पण तिकडे त्याची रिपोर्ट इन्स्पेक्शन केली आहे आणि त्याची रिपोर्ट घेऊन त्या आधारे जो दे तो तो जी जी जो त्याच्यामध्ये ज्याची हालगर्दी आहे किंवा दोष आहे त्याच्यावर योग्य गुन्हा दाखल करण्याची कारवाई आहे अजून डिटेल्ड कारण इंडस्ट्रीज इन्स्पेक्टरची रिपोर्ट मध्ये पण प्रायमाफेसी जो घटनास्थळावरून किंवा साक्षीदाराच्या जगावरून दिसतो त्यातून सल्फर टाकताना त्या मध्ये मशीन मध्ये जो स्टीम होती भाप अगोदर निघाली पाहिजे होती ते नाही काढल्यामुळे